नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आता आपल्या अठरा येणाऱ्या अठरा तारखेला जी नवोदयची परीक्षा आहे, त्याचबरोबर पुढील महिन्यात आपण मंथन व स्कॉलरशिप या परीक्षा देणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या परीक्षेसाठी उपयुक्त असलेले व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर आजही मी एक असाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ज्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. अधिक उशीर न करता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थ्यांनो, आजचा आपण व्हिडिओ घेणार आहोत तो आहे शबदसमुहाबद्दल एक शब्द. म्हणजे नेमके अचूक व योग्य शब्दामध्ये बोलण्याची जी माणसाची लकब आहे किंवा जे कौशल्य आहे, हे कौशल्य यामधून आपल्याला दिसून येतं. खूप लांबलचक मोठं मराठी भाषांतर करण्यापेक्षा एकच कुठला तरी शब्द असा आहे की त्यामुळे आपल्याला त्या पूर्ण शब्दाचं किंवा त्या परिस्थितीची जाणीव होणार आहे. आता बघूयात असाच एक शब्द किंवा आता यामध्ये पहिला शब्द कोणता आहे तर समाजाची सेवा करणारा. विद्यार्थ्यांना माहिती आहे समाजाची सेवा करणारा, त्याला आपण सरळ म्हणतो काय समाजसेवक आहेस रे. समाजाची सेवा करणारा म्हणजे काय, समाजसेवक. त्याच्यानंतर आहे लोकांचे नेतृत्व करणारा पुढारी किंवा नेता. हम्म क्लासमध्ये सुद्धा आपला विद्यार्थी असतात, तर त्याला एकाला जर कुठली जिम्मेदारी दिली किंवा एक जर व्यक्ती पुढे होऊन सगळं करत असेल तर त्याला आपण मॉनिटर वगैरे बोलतो. तर तसंच आपण पुढे चालून समाजामध्ये वागत असतो, समाजासाठी काहीतरी करत असतो, नेतृत्व करत असतो, पुढे होऊन काही काम करत असतो, त्यावेळेला आपल्याला पुढारी, पुढे होऊन काम करणारा म्हणजे पुढारी, किंवा मग सगळे त्याचं ऐकतात म्हणून तो त्यांचा नेता. दुसऱ्यांवर अवलंबून असला असणारा परावलंबी, प्रत्येक गोष्ट दुसरे म्हणतील किंवा दुसरे करतील त्याचीच वाट बघत बसणारा परावलंबी, आणि दुसऱ्यावर अवलंबून नसणारा म्हणजे स्वावलंबी. तर स्वतःची कामे स्वतः करणारा व्यक्ती म्हणजे स्वावलंबी, आणि स्वतःची सुद्धा कामे दुसऱ्याकडून कशी करून घेता येतील किंवा दुसऱ्याकडून होतील याची वाट बघणारा परावलंबी. विद्यार्थ्यांनो, हे दोन लक्ष शब्द लक्षात ठेवा, स्वावलंबी आणि परावलंबी. जादूचे खेळ करणारा जादूगार. त्याच्यानंतर आहे शेती करणारा शेतकरी. आपण ग्रामीण भागात आहोत, शेती करणारा शेतकरीच असतो हे आपल्याला माहिती आहे. आणि आपल्याकडे जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोक हे शेती करतात किंवा त्यांच्याकडे शेती आहे. पाहणारे लोक जे असतात त्यांना प्रेक्षक असं म्हटलं जातं. पाहणारे जे लोक असतात, कुठले नाटक असेल, सिनेमा असेल, मूव्ही असेल, एखादा कार्यक्रम असेल, तर ते पाहणारे जे मंडळ असतं किंवा जे काही लोक जमलेले असतात त्यांना प्रेक्षक असं म्हटलं जातं. दानधर्म करणारा दानशूर. दानधर्म करणारा काय म्हटलं जातं त्याला, दानशूर. इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. आपण आता हे कल्पवृक्ष वगैरे हे काल्पनिक गोष्टी आहेत विद्यार्थ्यांनो, असा कुठला वृक्ष नसतो, पण तरीही आपल्याकडे असं मानलं जातं की आळंदी येथे एक कल्पवृक्ष आहे, तर तो कल्पवृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड आहे विद्यार्थ्यांनो.
तर कल्पवृक्ष म्हणजे आपण त्या जर झाडाला एखादी इच्छा मागितली तर तो आपल्याला इच्छित फल देतो. किंवा आपण आपल्या संस्कृतीमध्ये बघत असतो, रूढी परंपरामध्ये आपण वटपौर्णिमेची पूजा वगैरे करतो, तर तिथं सुद्धा आपण त्या झाडाला जाऊन काहीतरी मागतो किंवा त्याला काहीतरी पूजा करून त्याच्याकडून आशीर्वाद घेण्याची आपल्यामध्ये प्रथा आहे. हम्म कल्पवृक्ष. भाषण ऐकणारा श्रोता. बघा विद्यार्थ्यांनो, ऐकणारा श्रोता, बोलणारा वक्ता, हे लक्षात ठेवायचंय. डोळ्यांचे दान करणारा नेत्रदान. नेत्रदान म्हणजे डोळे, नेत्र म्हणजे काय? डोळे. आणि त्या तो देणारा व्यक्ती म्हणजे दान करणारा व्यक्ती म्हणजे नेत्रदान असं म्हटलं जातं. भाषण करणारा वक्ता, जसं मी मगाशी सांगितलं होतं, ऐकणारा श्रोता असतो तर बोलणारा कोण असतो? वक्ता असतो. संकट दूर दूर करणारा विघ्नहर्ता. गणपती बाप्पा आपल्या लगेच समोर येतात. कुठल्याही बाबतीमध्ये कुठलंही विघ्न येऊ नये आपण म्हणून प्रथम गणपती पूजन करत असतो. तर हा गणपती बाप्पा जो आहे तो सगळ्यांचे विघ्न दूर करतो, म्हणून त्याला विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. आणि आपल्यामध्ये सुद्धा समाजामध्ये नवीन म्हणजे सतत दररोज काहीतरी घटना घडत असतात, यामधून एखादी व्यक्ती आपल्याला मदत करत असते तर तो आपला विघ्नहर्ता म्हणून आपल्या आयुष्यामध्ये किंवा त्या संकटामध्ये आलेला असतो. त्याच्यानंतर संकट देवाची पूजा करणारा पुजारी. हम्म याच्यामध्ये बघा, देवाची पूजा करणारा कोण असतो? पुजारी. आणि मूर्तीची पूजा करणारा कोण असतो? मूर्तीपूजक. हम्म आता व्याख्यान करणारा व्याख्याता. व्याख्यान करणारा कोण? व्याख्याता असतो. बातमी देणारा बातमीदार. हम्म आपण बघत असतो न्यूज वगैरे देणारे काही विशिष्ट व्यक्ती असतात, त्या ठिकाणावर जाऊन ते आपल्याला बातमी वगैरे देत असतात, तर त्यांना बातमीदार असं म्हटलं जातं. कथा लिहिणारा कथाकार. कुठलीही स्टोरी असेल, एखादी मूवी असेल किंवा मालिका असेल, हम्म आपण बघत असतो, तर त्यावेळेला कथा लिहिणारा त्याला कथाकार म्हटलं जातं. म्हणजे ती एक स्टोरी असते काल्पनिकपणाने मांडलेली आणि त्याचं सादरीकरण आपल्या मनोरंजनासाठी केलेलं असतं. कीर्तन करणारा कीर्तनकार, यांना आपल्याकडे महाराज असं म्हटलं जातं. कीर्तनकार असं म्हणत नाही आपण, कीर्तनकार महाराज. मासे पकडणारा कोळी. कोळी जे लोक असतात ते मासे पकडतात. खूप जोराचा वारा, त्याचं रूपांतर वादळ म्हणजे सोसाट्याचा वारा ज्यामुळे नुकसान होतं त्याला वादळ असं म्हटलं जातं. आणि विद्येचे दान विद्यादान. सगळ्यात महत्वाचं आयुष्यामध्ये जे दान असतं विद्यार्थ्यांनो ते असतं विद्यादान. आणि एवढं एकच दान असं आहे की आप-, आपण जे दुसऱ्याला दिलं तर ते कधीच कमी होत नाही, उलट पक्ष ते वाढत जातं. बाकी तुम्ही कुठलंही दान करा ते तुमच्याकडून कमी कमी मायनस होत जातं. पण हे जे दान आहे ना विद्येचं दान, हे जर तुम्ही दुसऱ्याला देत गेलात तर तुमच्या त्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे किंवा ते तुमच्याकडून वाढतच जाणार आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि जे विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करत आहेत त्या सगळ्यांना हे व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरायचं नाहीये. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.